धन्यवाद. वान वाणी साहेबांना फार उत्सुकता येत आहे. शिवनेरीच्या कुशीमध्ये आज हा वाढदिवस साजरा होतोय. त्या व्यासपीठावरती सगळीच मान्यवर मंडळी आहे. आपला या ठिकाणी वाढदिवस होतोय आणि अनेक मान्यवरांनी आपल्या बिनविरोधची कल्पना मांडलेली आहे आणि तालुक्यातून अनेक चांगल्या माणसांनी, दिग्गजांनी देखील वाणी साहेब आपण साक्षीला आहात याला पाठिंबा देखील दिलेला आहे आणि तो निश्चितच ताई सार्थ आहे. कारण ज्या वेळेला एखादं व्यक्तिमत्व, एखादा व्यक्ती तालुक्यामध्ये उंचीवर जाऊन काम करतो आणि एखादी इच्छा व्यक्त करतो का आता ही माझी शेवटची इलेक्शन आहे. या ठिकाणी सर्व माता बंधू भगिनी जमल्यात. मी तर म्हणेल वाणी साहेब का नको द्यायला, निश्चितच कामाचा आलेख पाहता, ताईच्या कामाची उंची पाहता निश्चितच ताईला बिनविरोध या ठिकाणी आपण द्यायला पाहिजे. मग ती शिवसेना असो, दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी, बीजेपी असो, या सर्व माणसांनी पुढारी पुढाऱ्यांनी एकत्र बसलं पाहिजे. खऱ्या अर्थानं निलेश भाऊने या ठिकाणी भरपूर असं मांडलेलं आहे. निलेश भाऊ तुमच्यासारखं काही मला बोलता येणार नाही, परंतु प्रत्येक वेळ असते. दोन हजार बाराला ताईबरोबर मी पंचायत समिती सदस्य झालो. अनेक इच्छुक होते, परंतु ताईंनी ठामपणे माझी बाजू घेतली आणि त्या ठिकाणी मला पंचायत समितीला लढण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मी त्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य झालो. अनेक आता गांजाळे बाबांनी तो उल्लेख केला का त्यावेळेला माझ्या गणात माझी शहात्तर मतं होती, हो निश्चितच होती, परंतु बारा वर्ष मी त्या ठिकाणी शिवसेनेचं काम करत होतो. स्वतःच्या मोबाईलमध्ये फोटो काढून उपविभाग प्रमुख असताना स्वतःच्या मोबाईलमध्ये फोटो काढून ते डेव्हलप करून सदस्य वाढवण्याचं काम करत होतो. माझा व्यवसाय वीटभट्टीचा असताना प्रत्येक माणसाच्या घरामध्ये एक वेगळं नातं माझं निर्माण झालेलं होतं आणि ते देखील आजही मी टिकून ठेवलेलं आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी येतील, अनेक नेते मंडळी येतील, नवे नवे तर पैशावाले येतील, परंतु त्या ठिकाणी येणारा माणूस हा एका उद्देशाने येत असतो आणि तो त्या ठिकाणी परत आपला जर तो पडला ताई, तुम्ही दोन तीन जणांना इथं आणलं पण पण तो पडला तर तो कुठं जाईल? तो ताईसारखा या ठिकाणी ठाम राहणार नाही, तो त्या ठिकाणी काम करणार नाही, तो आपलं बॅग भरल आणि त्या ठिकाणी निघून जाईल. दोन हजार बाराला इलेक्शनला तिकीट मिळत असताना आमचा राजाभाऊ सारखा कट्टर शिवसैनिक अतिशय ओबीसीला तिकीट आलं आणि आमच्या पक्षामध्ये इच्छुक होते. वैष्णवधाममध्ये अंगावर धावून जाणारा आमचा राजाभाऊ. ताई, दोन हजार दोन ला तुम्ही या तालुक्यात आलात आणि दोन हजार दोन ला तालुक्यात आल्यानंतर आपण पंचायत समिती, झेडपी या दोन्ही जागा, दोन्ही तिन्ही जागा तुम्ही निवडून आणलात. दोन हजार चार ला मी ग्रामपंचायत सदस्य झालो. त्या दिवसापासून शिवसेनेचं काम करतोय. मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक स्थित्यंतर आली, न्याय अन्याय हे होत राहतंय. आता काय त्याचं वाटत नाही वाणी साहेब, कारण सगळ्यांकडे पाहत असताना ह्या गोष्टी क्रम राजकारणामध्ये क्रमप्राप्त आहेत. मी असं म्हणेन का त्यावेळेला ते सभापतीपद माझ्या नशिबातच नव्हतं म्हणून ते मला मिळालं नाही, असं काही हरकत नाही. या ठिकाणी ताईंचा वाढदिवस साजरा होतोय. ताईंना बिनविरोधसाठी नव्हे तर संघर्षासाठी सुद्धा शुभेच्छा दिल्या पाहिजेत, कारण आपली मांडलेली संकल्पना योग्य आहे, परंतु जर संघर्ष करण्याची वेळ आली तर निश्चितच त्या संघर्षामध्ये माझा वैयक्तिक खारीचा वाटा असेल. मी या ठिकाणी आपल्याला त्याची ग्वाही देतो. मी संपूर्ण कुसूर सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटाच्या वतीनं, कारण आता नव्यानंच कुसूर गण ते झालेला आहे, कुसूर गण झालेला आहे आणि कुसूर गणाचं मतदान हे कुसूर गावाचं मतदान कुसूर गणामध्ये सर्वात मोठं आहे. पूर्वी आमच्याकडे येणेरं मोठं असायचं, पण येणेरेची विठ्ठलवाडी वेगळी झाल्यामुळं ती कुसूरला मान मिळालेला आहे. निश्चितच कुसूरचा वाटा आपल्याला निश्चितच आपल्या मतपेटीतून दिसून येईल अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला आयोजकांनी बोलायची संधी उपलब्ध करून दिली, मनापासून ताईला शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.